तर कोकणामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. किरण सामंतांचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेत. या कार्यकर्त्यांनी उदय सामंत यांचे फलक हटवलेत. तर कोकणामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. Kiran Samant यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी उदय सामंत यांचे फलक हटवलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्यासोबत जोडलेत. राजेश, नेमकं हे प्रकरण काय?
हा जगदीश, बरोबर आहे. खरं तर एक महिन्यापूर्वीच उदय सामंत किंवा मग जे Kiran Samant आहेत ते पक्षश्रेष्ठींना भेटले होते आणि Kiran Samant हे लोकसभेसाठी म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघात इच्छुक होते खासदारकीसाठी, मात्र त्यांना ते तिकीट मिळालं नाही आणि नारायण राणेंना देण्यात आलं. त्यामुळे कुठेतरी नाराजीचा सूर हा किरण सामंतनी जाहीरपणे सभेमध्ये नोंदवला होता. मात्र आता जे किरण सामंताचे जे कार्यालय आहे त्या कार्यालयावरील जो मोदींचे फोटो आहेत किंवा मग बाळासाहेब ठाकरेंचे फोटो आहेत किंवा मग आनंद जे इतर त्यांचे नेते आहेत त्यांचे फोटो आहेत, मात्र त्यांचे जे बंधू आहेत आणि आता इथले रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत किंवा मग उद्योगमंत्री जे उदय सामंत आहेत त्यांचा फोटो हटवण्यात आलेला आहे. मात्र हे जे नाराजीचे सूर आहेत ते वारंवार किरण सामंतांकडनं येत आहेत आणि तसे त्यांचे कार्यकर्ते चर्चाही करतायत की किरण सामंतांना जर उमेदवारी मिळेल नाही तर आम्ही प्रचार कशाला करायचा वगैरे वगैरे अशी चर्चा चालू आहे.
जी
मात्र किरण सामंतांची अजून एक भूमिका आहे ती गुलदस्त्यात आहे, कुठल्या प्रकारची प्रतिक्रिया देण्यास ते नकार देत आहेत. मात्र कार्यकर्ते त्यांचे खूप रागाने आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत की किरण सामंतांना कुठल्या प्रकारचं प्रतिनिधित्व दिलं नाही त्यामुळे आम्ही नाराज आहोत किंवा मग जो माणूस काम करतो, आतापर्यंत जे उदय सामंत काम करत त्याच्या मागे किरण सामंतांचा मोठा हात होता प्रचारामध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये, त्यामुळे उदय किरण सामंतांना डावलण्यात आलं, त्यामुळे इथे नाराजी सूर होतो. मात्र ऐन आता शेवटचे काही चार पाच दिवसच जे प्रचाराचे राहिले आणि किरण सामंतांची भूमिका फार लोकांना संदिग्ध वाटते आणि नक्की दोन्ही भावांमध्ये नक्की चाललंय काय, म्हणजे उदय सामंत आणि किरण सामंतांमध्ये चाललंय काय की काही घरातल्या काही भानगडे आहेत की फक्त राजकीय काही कला आहे, यावर तर्क वितर्क चालू आहेत.
ठीक आहे, ठीक आहे जी, धन्यवाद राजेश दिलेल्या या माहितीबद्दल.